नवव्या टप्प्यामध्ये काल नागपूर शहरापासून पुन्हा एकदा या पदाधिकारी संवाद दौऱ्याची सुरुवात झाली. काल सकाळी नागपूर शहराचा हा संपूर्ण युवा सेना पदाधिकारी संवाद दौऱ्यात आत्तापर्यंत गेल्या महिन्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष आदित्य या विविध भाषणांच्या आज आपण पाहिलं असेल तर शिवसेनेची सत्ता आल्यानंतर फक्त या chandrapur जिल्ह्यात नाही तर महाराष्ट्रभरात एक भगवी लाट निर्माण झालेली आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे फक्त महाराष्ट्रात नाही तर देशभरात अतिशय लोकप्रिय म्हणून ओळखले जाणार आहेत. त्यामुळे एका बाजूला chandrapur जिल्ह्यातील शिवसेनेचं मजबूत संघटन, दुसऱ्या बाजूला अतिशय लोकप्रिय मुख्यमंत्री, या दोन्हीचं कॉम्बिनेशन मिळून येत्या ज्या काही स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत त्यामध्ये शिवसेनेला घवघवीत यश प्राप्त होताना आपल्याला दिसेल.